बुकवाईज विथ विशाल या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण एका अशा पुस्तकावर बोलणार आहोत जे मला वाटतं प्रत्येक मराठी घरात पिढ्यानपिढ्या वाचलं गेलंय.
हो, ज्यावर चित्रपट निघाले, ज्याने अनेकांच्या डोळ्यात पाणी आणलं आणि मनात संस्काराचं बीज पेरलं.
अगदी, अर्थातच साने गुरुजी लिखित श्यामची आई.
पण आज आपण फक्त या पुस्तकाची गोष्ट काय आहे हे सांगणार नाही, तर म्हणजे थोडं खोलात जाऊन हे समजून घेऊया की 1935 साली तुरुंगात लिहिलेलं हे पुस्तक आज म्हणजे जवळजवळ 90 वर्षानंतरही तितकंच महत्वाचं का वाटतं?
बरोबर, हाच मुद्दा महत्वाचा आहे. म्हणजे एका आईने आपल्या मुलाला दिलेली साधी शिकवण ही राष्ट्रीय विचारांचा पाया कशी बनू शकते?
हो, आणि याच धाग्याला धरून आपण पुढे जाऊ, कारण या पुस्तकाची निर्मितीच मुळात खूप विलक्षण आहे की नाही?
नक्कीच. साने गुरुजी म्हणजे पांडुरंग सदाशिव साने हे काही व्यावसायिक लेखक नव्हते.
नाही, अजिबात नाही.
ते होते शिक्षक, समाजसुधारक आणि एक स्वातंत्र्य सैनिक. आणि हे पुस्तक त्यांनी नाशिकच्या तुरुंगात लिहिलं.
तेही अवघ्या 5 दिवसात. आणि त्यांनी ते लिहिलं नाही तर तुरुंगातल्या आपल्या सहकाऱ्यांना रात्री गोष्टींच्या स्वरूपात सांगितलं.
हो, आणि यामुळेच या पुस्तकाला एक वेगळा पोत येतो. हे असं विचार करून थंड डोक्याने लिहिलेलं आत्मचरित्र नाहीये.
नाही, हा तर एका मुलाच्या हृदयातून उत्स्फूर्तपणे बाहेर पडलेल्या आठवणींचा, भावनांचा आणि संस्कारांचा एक जिवंत प्रवाह आहे.
आणि त्याची मांडणीही तशीच आहे. एक मोठा झालेला श्याम तो आश्रमातल्या मुलांना जमवून 42 रात्री गोष्टी सांगतो. प्रत्येक रात्र म्हणजे आईची एक आठवण.
एक शिकवण. म्हणजे गुरुजी इथे फक्त आठवण सांगत नाहीयेत, तर ते त्या आठवणींमधून मूल्य पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवत आहेत.
बरोबर. आणि हे करताना त्यांच्यावर असलेला महात्मा गांधींजींचा प्रभाव अगदी स्पष्ट दिसतो.
अगदी. सत्य, अहिंसा, सेवा, साधेपणा ही सगळी गांधीजींची तत्व त्यांच्या आईच्या शिकवणीत आधीपासूनच होती. म्हणूनच श्यामची आई वाचणं म्हणजे साने गुरुजी नावाच्या एका महान व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीची मुळं तपासण्यासारखं आहे.
चला तर याच मुळांपर्यंत पोचण्याचा प्रयत्न करूया.
नक्की.
चला तर मग या पुस्तकाच्या केंद्रस्थानी असलेल्या व्यक्तिरेखेपासून सुरुवात करूया. आई, अर्थात यशोदा. मला नेहमी एक प्रश्न पडतो की या पुस्तकातली आई ही जवळपास देवत्वाच्या पातळीवर पोचवली आहे. ती कधी चुकतेच नाही का? एक माणूस म्हणून तिच्यात काही उणीवा होत्या की नाही?
खूप छान प्रश्न आहे आणि वरवर पाहता तसं वाटू शकतं. खरंय, पण जर आपण काळजीपूर्वक वाचलं तर ती एक आदर्श मूर्ती नाही, तर एक जिवंत रक्तामांसाची स्त्री दिसते.
अच्छा.
हो, ती अशिक्षित आहे, पण कमालीची व्यवहारकुशल आहे. पारंपरिक वातावरणात वाढलेली असूनही तिचे विचार त्या काळाच्या खूप पुढे आहेत.
म्हणजे नेमकं कसं? एखादं उदाहरण देता येईल का?
नक्कीच. तिचा स्वभाव बघा. ती कधी श्यामवर जीवापाड प्रेम करते, तर कधी त्याच श्यामला तिच्या रागाचा तडाखा बसतो. तिच्या बोलण्यात कधी माया असते,
तर कधी एक विलक्षण धार असते.
अगदी. ती रागावते, तिला वाईट वाटतं, पण महत्वाचं काय तर तिच्या वात्सल्याचा झरा कधीच आटत नाही.
तिचा आदर्श असणं हे तिच्या चुका न करण्यात नाही, तर त्या चुकांमधूनही मुलाला योग्य शिकवण देण्यात आहे.
आणि तिचं ते साधसं तत्वज्ञान, दुसऱ्याच्या श्रमावर जगण्यापेक्षा मोठं पाप नाही किंवा सेवा हीच खरी ईश्वर पूजा आहे, ही वाक्य ती कुठल्या ग्रंथातून वाचून नाही सांगत.
नाही, ते तिच्या जगण्याचा भाग आहेत. आणि हे सगळं घडतंय 20व्या शतकाच्या सुरुवातीच्या कोकणात. साने गुरुजींनी कोकणचं जे वर्णन केलंय ते निव्वळ अप्रतिम आहे.
हो, त्या नारळी पोफळींच्या बागा, ते खळाळणारे झरे, ते वाचताना आपण खरंच त्या काळात पोचतो.
बरोबर. हा निसर्ग फक्त पार्श्वभूमी नाही, तो त्या कुटुंबाच्या सुखदुःखाचा साक्षीदार आहे.
आणि त्याच निसर्गाच्या साक्षीने आपण एका कुटुंबाचा प्रवास पाहतो. एक सुखवस्तू, सधन घर हळूहळू गरिबी आणि कर्जाच्या खाईत कसं लोटलं जातं, ते खूप प्रभावीपणे मांडलंय.
हो, पण अशा परिस्थितीतही त्या आईचा स्वाभिमान आणि धीर तो थक्क करणारा आहे. ती परिस्थितीपुढे हार मानत नाही.
आणि घरातले वडील म्हणजे भाऊ, ते अत्यंत शिस्तप्रिय, तत्वनिष्ठ.
त्यांच्या घरात एक धाक आहे. ते श्यामला मारतात सुद्धा, पण आई त्यांचा रागावणं चुकीचं ठरवत नाही. ती त्यांच्या कठोरपणात प्रेमाचा ओलावा आणते.
म्हणजे ती शिस्त आणि वात्सल्य यातलं एक सुवर्णमध्य साधते.
अगदी, हेच तिचं खरं कौशल्य आहे.
आता आपण त्या गोष्टींकडे येऊया ज्या या पुस्तकाचा आत्मा आहेत, म्हणजे आईने दिलेली शिकवण. आणि या शिकवणी काही वर्गात बसून दिलेल्या नाहीत.
नाहीत, रोजच्या जगण्यातल्या छोट्या छोट्या प्रसंगांमधून आलेले आहेत.
हो, आणि यातला तो पेरूच्या चोरीचा प्रसंग तर सगळ्यांनाच आठवत असेल.
हो, तो प्रसंग म्हणजे चारित्र्य या शब्दाची मूर्तिमंत व्याख्या आहे. श्याम मित्रांच्या नादाला लागून पेरू चोरतो आणि पकडला जातो. घरी वडील प्रचंड संतापतात.
त्यांना वाटतं घराण्याची इज्जत गेली, ते मारायला धावतात.
पण तेव्हा आई काय करते हे महत्वाचं आहे. ती त्याला वाचवते, जवळ घेते.
ती त्याला रागवत नाही.
बरोबर. ती रागावत नाही, पण ती चोरीचं समर्थनही करत नाही. ती त्याला शांतपणे समजवते, श्याम, चोरी केल्याने तू लहान होत नाहीस, तर तुझं चारित्र्य कमी होतं. आपलं चारित्र्य हीच आपली सर्वात मोठी संपत्ती आहे.
वा, इथे फरक खूप मोठा आहे.
हो, वडिलांचा राग लोक काय म्हणतील या भीतीतून आलाय, तर आईची चिंता माझ्या मुलाचं काय होईल या काळजीपोटी आहे. तिला समाजाच्या इज्जतीपेक्षा मुलाचं चारित्र्य महत्वाचं वाटतं. आणि हा विचार श्यामच्या मनावर
कायमचा कोरला जातो.
अगदी. बाह्य प्रतिष्ठेपेक्षा आंतरिक मूल्यांवर लक्ष केंद्रित करायला ती शिकवते.
आणि हीच गोष्ट तिच्या दुसऱ्या शिकवणीतही दिसते, नाही का? म्हणजे करुणा आणि सामाजिक समानता.
हो, त्या काळात तर जातीय भेदभावाचं प्रस्थ खूप मोठं होतं.
प्रचंड.
आणि अशा काळात श्यामच्या आईचं वागणं हे खरं तर क्रांतिकारक होतं.
तो महार स्त्रीचा प्रसंग आठवा.
हो, दारात एक दमलेली गरीब महार स्त्री लाकडाची मोळी घेऊन बसलेली असते.
आणि तिची मोळी उचलून देण्यासाठी आई श्यामला सांगते. श्यामच्या मनात भीती, शिवला तर पाप लागेल, लोक काय म्हणतील?
हो, आणि तेव्हा आई जे उत्तर देते ते आजच्या काळातही अनेकांना विचार करायला लावणार आहे.
ती म्हणते, त्यांच्या स्पर्शाने आपण अशुद्ध होत नाही, पण समाजात राहायचं म्हणून मी तुला अंघोळ घालेन, पण त्यांच्याबद्दल मनात पाप ठेवू नकोस. या एका वाक्यात.
किती मोठा विचार आहे.
हो, ती सामाजिक रूढींना पूर्णपणे जुगारत नाही, कारण तिला तिथेच राहायचंय. पण त्याचवेळी ती मनातली माणुसकी आणि समानता जपायला शिकवते. ही एक प्रकारची शांत बंडखोरीच आहे.
खरंय, म्हणजे व्यवस्थेशी थेट संघर्ष न करता त्या व्यवस्थेत राहूनच मनातल्या मनात तिला कसं नाकारायचं हे ती शिकवते.
असाच तो पाणी पाजण्याचाही प्रसंग आहे. दारात आलेल्या एका दलित मजुराला ती आदराने पाणी देते. तेव्हा ती शांतपणे म्हणते, तहान माणसाला लागते, जातीला नाही. देवाने माणसात भेद केला नाही, मग आपण का करायचा?
आणि ही वाक्य म्हणजे पुढे साने गुरुजींच्या अस्पृश्यता निवारणाच्या कार्याची पायाभरणी होती.
नक्कीच, त्यांच्या पंढरपूरच्या उपोषणाची मुळं आपल्याला त्यांच्या आईच्या या विचारांमध्ये दिसतात.
आईच्या त्यागाबद्दल आणि निस्वार्थ प्रेमाबद्दल तर कितीही बोलू शकतो. तो माशाच्या कालवणाचा प्रसंग तर तो वाचताना आजही गळ्याशी आवंडा येतो.
खरंय, खूप दिवसांनी घरी मासे आलेत. श्यामला खूप आवडतात. आई त्याला आवडीचे मोठे तुकडे वाढते, पण स्वतःच्या ताटात मात्र काहीच नाही.
आणि जेव्हा श्याम तिला विचारतो तेव्हा ती काय म्हणते?
तुम्ही आनंदाने जेवता हे पाहण्यातच माझं पोट भरतं. या एका वाक्यात आई नावाच्या संकल्पनेचं सार आहे. हे फक्त श्यामच्या आईचं वाक्य नाही, हे जगातल्या प्रत्येक आईचं वाक्य आहे.
हे अगदी खरं आहे आणि म्हणूनच हे पुस्तक इतकं आपलंसं वाटतं.
आपल्याला हा सखोल संवाद आवडत असेल तर एक छोटीशी आठवण, बुकवाईज विथ विशालला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील.
या प्रेमळ शिकवणीसोबतच तिने शिस्त आणि स्वाभिमानाचे धडेही दिलेत. मला तो मिठाशिवाय भाजीचा प्रसंग खूप महत्वाचा वाटतो.
हो, तो वरवर पाहता खूप साधा आहे, पण त्यात खूप मोठा अर्थ दडलाय.
एकदा जेवताना आई भाजीमध्ये मीठ घालायला विसरते. वडील म्हणजे भाऊ तिला वाईट वाटू नये म्हणून काहीही न बोलता जेवतात.
उलट भाजी छान झालीये म्हणून तिची स्तुती करतात.
यात वडिलांचा मोठेपणा दिसतो.
हो, ते पत्नीच्या भावनांची किती कदर करतात हे समजतं.
हो, पण कथेचा दुसरा भाग जास्त महत्वाचा आहे. जेव्हा नंतर आईला तिची चूक कळते तेव्हा तिला खूप वाईट वाटतं.
तिला ह्याचं दुःख होत नाही की वडील रागवले नाहीत?
नाही, तिला ह्याचं दुःख होतं की तिनं तिचं काम नीट केलं नाही, तिच्याकडून चूक झाली. यातून श्याम दोन गोष्टी शिकतो.
वडिलांकडून शिकतो की दुसऱ्यांच्या भावना कशा जपाव्यात.
आणि आईकडून शिकतो की आपलं काम किती चोख आणि जबाबदारीने करावं.
स्वाभिमान म्हणजे फक्त गरिबीत ताट राहणं नाही, तर आपलं काम सर्वोत्तम करणं हाही स्वाभिमानच आहे.
बरोबर.
हे सगळं ऐकताना एक लक्षात येतं की ह्या पुस्तकात फक्त आदर्श आणि शिकवण नाही, त्यात दुःख आहे, वेदना आहे, तो एक भावनिक प्रवास आहे.
यशवंतचा आजारपणामुळे होणारा मृत्यू या घटना मनच सुन्न करतात.
हो, कारण गुरुजींनी काही काल्पनिक आदर्श लोक चितारलेलं नाहीये. त्या काळात ग्रामीण भागात वैद्यकीय सुविधांचा अभाव होता.
साध्या आजारानेही जीव जायचे. हे त्यावेळचं कठोर वास्तव होतं. यशवंतच्या जाण्याने ते कुटुंब पूर्णपणे खचून जातं आणि त्या दुःखातून सावरत असतानाच
आईचं आजारपण सुरू होतं.
हो, तो भाग तर खूपच हृदयद्रावक आहे. सततचं काम, कष्ट आणि चिंता यामुळे आईची तब्येत कशी हळूहळू ढासळत जाते.
आणि तरीही ती शेवटपर्यंत घरासाठी झटत राहते, हे वाचताना खूप वाईट वाटतं.
आणि त्या शेवटच्या दिवसांत ती श्यामला जी शिकवण देते ती म्हणजे तिच्या संपूर्ण आयुष्याचं सार असतं. तिच्या जाण्याने श्यामच्या आयुष्यात एक कधीही न भरून येणारी पोकळी निर्माण होते. तो पोरका होतो.
पण ती शारीरिक रूपाने जरी गेली असली तरी तिच्या विचारांच्या आणि संस्कारांच्या रूपाने ती त्याच्यासोबत कायमशी राहते. ती त्याची सोबती बनते.
खरंय.
बुकवाईज विथ विशालला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे असेच दर्जेदार पुस्तकांचे विश्लेषण तुमच्यापर्यंत पोहोचत राहील.
आता आपण सुरुवातीच्या प्रश्नाकडे येऊया. 1935 सालचं हे पुस्तक आजही महत्वाचं का?
याचं उत्तर मला वाटतं या मूल्यांमध्येच आहे. प्रेम, त्याग, प्रामाणिकपणा, करुणा, स्वाभिमान.
हो, या मूल्यांना काळवेळाचं बंधन नसतं. ती सार्वत्रिक आणि शाश्वत आहेत.
आणि याचा सांस्कृतिक प्रभावही जबरदस्त राहिला आहे. आचार्य अत्रेंनी 1953 साली यावर जो चित्रपट बनवला त्याला भारताचा पहिला सर्वोत्कृष्ट चित्रपटाचा राष्ट्रीय पुरस्कार मिळाला. ही काही छोटी गोष्ट नाहीये.
बात नाही. आणि गंमत म्हणजे अगदी अलीकडे 2023 मध्ये यावर एक नवीन चित्रपट आला आणि त्या चित्रपटालाही राष्ट्रीय पुरस्कार मिळाला.
म्हणजे जवळजवळ 70 वर्षानंतरही ही कथा, ही पात्र, ही मूल्य तितकीच ताजी आणि महत्त्वाची आहेत.
अगदी, या कथेची ताकदच इतकी आहे.
आणि या पुस्तकाचे अनेक भाषांमध्ये अनुवाद झाले, त्यामुळे ही कथा फक्त महाराष्ट्रापुरती मर्यादित न राहता संपूर्ण देशात पोहोचले.
त्यांच्या आईने त्यांच्या मनात समानतेचं जे बीज पेरलं त्याचाच एक विशाल वृक्ष त्यांच्या सामाजिक कार्यातून उभा राहिला. पंढरपूरच्या विठ्ठल मंदिरात दलितांना प्रवेश मिळावा म्हणून त्यांनी केलेला आमरण उपोषण.
हे त्याचं सर्वात मोठं उदाहरण आहे.
ती ताकद त्यांना कुठून मिळाली? तर तहान माणसाला लागते, जातीला नाही असं म्हणणाऱ्या त्यांच्या आईच्या संस्कारातून.
म्हणजे श्यामची आई हे केवळ एका मुलाचं आईबद्दलचं आत्मचरित्र नाही.
नाही, ते मातृप्रेमाचं, त्यागाचं आणि भारतीय मूल्यांचं एक मंगल स्तोत्र आहे, जे आपल्याला नात्यांमधलं प्रेम आणि मूल्यांचं महत्त्व शिकवतं.
आणि जाता जाता एक विचार मनात येतो, हे पुस्तक आपल्याला काय दाखवतं?
ते दाखवतं की एका सामान्य अशिक्षित स्त्रीने आपल्या घरात, आपल्या मर्यादित जगात शांतपणे जपलेली मूल्य तिच्या मुलाच्या माध्यमातनं संपूर्ण राष्ट्राला कशी प्रेरणा देऊ शकतात.
खरंच ही खूप मोठी गोष्ट आहे.
हे आपल्याला आपल्या स्वतःच्या आयुष्यातील अशा शांत पण शक्तिशाली प्रेरणांविषयी विचार करायला लावतं.
हो, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात एक अशी आई असते जी नकळतपणे आपल्याला घडवत असते.
तिची शिकवण कदाचित पुस्तकात लिहिली जात नाही, पण ती आपल्या जगण्यात उतरलेली असते.
तुम्हाला आमचा हा प्रयत्न आवडला असेल तर बुक वाईज विथ विशालला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
आणि हो, एक महत्त्वाचा प्रश्न. तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये कोणत्या पुस्तकाचा सारांश ऐकायला आवडेल? तुमचं उत्तर कमेंट्समध्ये नक्की सांगा. कदाचित पुढचा व्हिडिओ तुमच्या आवडत्या पुस्तकावर असेल.